आणि संतोष पडळकर पुणे जिल्हा निळ्या पट्टीमध्ये. या कुस्तीनंतर आपली कुस्ती आहे, आपण पट्ट्या बांधून तयार राहा. आणि त्यानंतर एक कुस्ती होईल आणि त्यानंतर सत्तावन्न किलो पहिली कुस्ती या ठिकाणी सुरू होईल. विनायक रावण कोल्हापूर तांबड्या पट्टीमध्ये, अमित कुलाळ पुणे जिल्हा निळ्या पट्टीमध्ये, सुदर्शन पाटील कोल्हापूर तांबड्या पट्टीमध्ये, मृणाल पाटील कोल्हापूर निळ्या पट्टीमध्ये, रणजित पाटील कोल्हापूर तांबड्या पट्टीमध्ये, आकाश सरगर सोलापूर निळ्या पट्टीमध्ये. तीन कुस्त्या पुकारलेल्या आहेत. पहिलवान पट्ट्या बांधून तयार राहा. अजून एक कुस्ती बाकी आहे, अजून दोन कुस्त्या बाकी आहेत. ऋतिक माने अहमदनगर तांबडी, गौरव कसबे पुणे जिल्हा निळ्या पट्टीमध्ये तयार राहायचं आहे.
वा, प्राध्यापक संदीप आंधळे शासकीय क्रीडा मार्गदर्शक रेफरी म्हणून आखाड्यात आणि प्राध्यापक विक्रम पवळे तिकडे अमित मस्के अशा आंतरराष्ट्रीय पंच नवनाजी रमाळ सर, दुसरे आपले आंतरराष्ट्रीय पंच रोहिदास पामले यांच्या मार्गदर्शन सर्व दोन्ही आखाड्यावरचे सर्व पंच पहा पारदर्शकपणे महाराष्ट्र केसरी नॅशनल स्पर्धा सगळ्या निवड चाचण्या ही पंचमंडळी पार पाडतायत. महत्वाचं काम आहे पंचांचं, अत्यंत महत्वाचं. म्हणून खेळाला जे चांगलं रूप आलेलं आहे, कुस्तीला चांगली शिस्त लागलेली आहे ती यामुळंच. वादावादीचा आता भानगड नसते, बेमुदत मैदानाला ते चालत राहायचं. कुस्ती झालीच नाही. आता इथं दोन्ही भुजा कंप्लीट आणि व्हिडिओ आहे आता. पूर्वी तसं व्हिडिओ नव्हते, त्यामुळं आता प्रत्येकाला कुस्ती समजू लागलेली. बोला. हा आखाडा प्रमुख
सुंदर एकेरी पट काढण्याचा प्रयत्न आहे रेडचा.
एक शाक मारण्याचा प्रयत्न आहे, एक पट काढण्याचा प्रयत्न करतोय, दुसरा निळा त्या ठिकाणी कोंदे एक शाक मारण्याचा प्रयत्न. आरामात काम चालू होतं. परत खडाखडीना मध्यभागी कुस्तीला प्रारंभ. पहिला हाफ समाप्त, दोन झिरो, रेड दोन ब्ल्यू झिरो.
वा शबास. ज्यांना शक्य होईल त्यांनी आता ऊन खाली झालेले गॅलरीत बसा आणि गॅलरीतनं चांगल्या कुस्त्या पाहायला मिळतील. रेलिंगला उभं राहण्यापेक्षा गॅलरीत भरपूर कुठेही बसा, दोन्ही आखाड्यावरच्या कुस्त्या व्यवस्थित दिसतील. उभं राहण्यापेक्षा सर्वांना नम्र विनंती आहे, गॅलरीमध्ये बसून आपण कुस्त्या पाहूयात. जे लढणारे पैलवान आहेत आणि त्यांचे कोच.
पटाला लागलेला होता परंतु तिथंच परत एकेरी पट, अजूनही दुहेरी पट, परत दोघांचंही सेम नाव आहे. एक पट काढतोय, तिथंच एक कोंदे एक शाक मारण्याचा प्रयत्न करतोय.
वा वा रे वा शबास.
कब्जा घेतलेला आहे, दोन गुणाची नोंद.
म्हणून लक्ष ठेवावं लागतं, बेसावधपणा नाही चालत. वा
स्कोर करा, चला पैलवान लवकर, स्कोर पाहिजे.
हॅलो. कुस्तीपटूंना आणि कुस्तीप्रेमींना शिवसेना पुणे शहर उपप्रमुख सुनीलजी शहाजी जाधव साहेबांचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे. त्याचबरोबर सन्माननीय संदीप बाबा चोंधे, अशोक शेठ चोंधे, कृष्णाजी रास्ते, उद्योगपती ओंकार शेठ भगत या सर्व कुस्तीप्रेमी मान्यवर पाहुण्यांचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे.
संपलेल्या कुस्तीमध्ये अमर सावळे सोलापूर हे पैलवान विजयी.
सुंदर दुहेरी पट काढून दोन गुणाची नोंद.
रोहित सातपुते
रेड.
पहिला पुकार लालपट्टी. सुनील नवले धाराशिव निळीपट्टी पहिला पुकार सुनील नवले. चला
पैलवान वेळेला फार महत्व आहे.
रोहित सातपुते लातूर. आता ही ब्याण्णवची कुस्ती संपल्यावर एकसष्ट किलो तयार राहा.
परत खडाखडीनं कुस्तीला प्रारंभ झालेला आहे.
सूरज अस्वले माझ्या गाड्याजवळ या लालपट्टी. ज्योतिबा अटकळे सोलापूर निळीपट्टी.
परत एकेरी पट,
तनिष्का कदम पुणे जिल्हा लालपट्टी. विजय पाटील कोल्हापूर निळीपट्टी.
एकेरी पट काढून परत दोन गुणाची नोंद. कुस्ती झोनच्या बाहेर.
अनिकेत खेडकर पुणे जिल्हा लालपट्टी.
परत मध्यभागी कुस्तीला प्रारंभ.
प्रमोद सोरवशे अहमदनगर निळीपट्टी. रोहन उंदरी पुणे जिल्हा लालपट्टी. पंकज पवार लातूर निळीपट्टी. राहुल कुंभारकर पुणे जिल्हा लालपट्टी.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये
गुलाब रावण अहमदनगर निळीपट्टी. अजय कापडे कोल्हापूर लालपट्टी. विरुद्ध दीपक पवार
निळीपट्टी निरंजन मारणे हे पैलवान विजयी.
पुणे शहर निळीपट्टी. ओमकार शेडे अहमदनगर लालपट्टी.
पृथ्वीराज जाधव कोल्हापूर तांबड्या पट्टीमध्ये, संतोष पडळकर पुणे.
आबासाहेब आटकळे निळीपट्टी.